आज या महाराष्ट्र भूमीमध्ये तुम्हा आम्हाला हिंदू म्हणून जीवन जगण्याचा अधिकार आहे. सांगा बरं, कुणामुळे हिंदू म्हणून जीवन जगतोय आपण सोनू महाराज? छत्रपती शिवाजी राजांच्यामुळे. अरे यदा कदाचित या महाराष्ट्र भूमीमध्ये माझ्या छत्रपती शिवाजी राजे जन्मालाच आले नसते, आज तुम्हा आम्हाला हिंदू म्हणून जीवन जगण्याचा अधिकार मिळाला नसता. राजे तुम्ही या महाराष्ट्र भूमीमध्ये जन्माला आले नसते, नसते दिसले मंदिरावरती कळस, नसते दिसले मंदिरावरती कळस, नसते दिसले अंगणी तुळस. राजे तुम्ही या भूमीमध्ये जन्माला आले नसते, बाटले असते आमच्या मुली बाळी, बाटले असते आमच्या मुली बाळी, दिसले नसते कुंकू कपाळी. काशी की कला जाती, काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बनती. एक शिवाजी राजे नहीं होते तो सुन्नत सबकी होती, सुन्नत सबकी होती. राजे जर जन्मालाच आले नसते, तुम्हा आम्हाला हिंदू म्हणून जीवन जगण्याचा अधिकार मिळाला नसता. मला बोलायचा भाव एवढा आहे, यदा कदाचित या महाराष्ट्र भूमीमध्ये माझं छत्रपती शिवाजी राज जन्मालाच आलं नसतं, तुम्हा आम्हाला हिंदू म्हणून जीवन जगण्याचा अधिकार मिळाला नसता. बरं का, बोलू नका. छत्रपती शिवाजी राजांचं जीवन घडलं, संघर्षातून घडलेलं जीवन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. इतिहास कधी चांगल्या गोष्टीतून घडत नसतो, इतिहास नेहमी वाईट गोष्टीतून घडत असतो. माझ्या जिजाऊ मासाहेबांच्या जीवनाचा विचार जर केला, इतिहास फार वाईट आहे महाराज, बरं का. इतिहास जिजाऊ मासाहेबांनी घडवला. अगोदर इतिहासाच्या बुडाशीचा वाईट आहे. काय वाईट आहे? जिजाऊ मासाहेबाचे पिताश्री, जिजाऊ मासाहेबाचे पिताश्री नाव त्यांचं लखोजीराव जाधव, त्यांची दोन बंधू. जिजाऊ मासाहेबाचे पिताश्री लखोजीराव जाधव, त्यांची दोन मुलं आणि एक छोटासा नातू. चौघा जणाचा आदिलशाहीने निजामशाहीने कूटनीती केली आणि भर दरबारामध्ये दिल्लीच्या दरबारात शिरच्छेद केला. शिरच्छेद केल्याची बातमी माझ्या जिजाऊ मासाहेबांना शिवनेरी गडावरती कळवली जाते. मासाहेब, मासाहेब, तुमचे पिताश्री लखोजीराव जाधव, तुमचे दोन बंधू आणि एक छोटासा भाचा, चौघा जणाचा भर दरबारात शिरच्छेद केलाय. रडण्याच्या पलीकडे माझ्या मासाहेब काहीच करू शकत नव्हत्या. का? शहाजी राजे सुद्धा कधी आदिलशाही तर कधी निजामशाहीच्या दरबारात सेनापती म्हणून काम करायचे. परंतु ठरवलं गड्या माझ्या मासाहेबानं, ठरवलं माझ्या महासाहेबानं, काही झालं तरी चालेल, घडलेल्या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.
शिवनेरी किल्ल्यावरती शिवाई मातेचं मंदिर आहे. मासाहेब शिवाई मातेच्या समोर गेल्या, मातेला साकडं घातलं. माते, या देशामध्ये स्त्रियांच्या वरती अत्याचार होतोय, हिंदूंची देवालय पडली जातात आणि शेतकऱ्यांच्या मालाची लयलूट केली जाते. माते, असा घणाघाताचा काळ या देशात आहे. माते, माझ्या उदरामध्ये सात महिन्याचा गर्भ वाढतोय, सात महिन्याचा गर्भ माझ्या उदरामध्ये वाढतोय. माते, असं रत्न जन्माला घाल, असं रत्न जन्माला घाल, त्या रत्नानं या देशामध्ये हिंदवी स्वराज्याची संस्थापना केली पाहिजे. बरं का. शिवाई मातेचा आशीर्वाद मिळाला, कौल मिळाला आणि गरजल्या माझ्या मासाहेब, अरे भ्याडांनो, अरे भ्याडांनो, माझ्या बापाला मारता काय, माझ्या भावाला मारता काय, माझ्या बापाला मारता काय, माझ्या भावाला मारता काय, माझ्या छोट्या छोट्या भाच्याला मारता काय? तुम्हाला मातीमध्ये गाडणारा तुमचा कर्दन काळ तुमचा बाप जन्माला घातल्याशिवाय राहणार नाही. गरजल्या माझ्या मासाहेब. बरं का. गडावरला एक दिवशीचा प्रसंग आहे. गडावरल्या दासी मासाहेबाकडे येऊ लागल्या. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये डोहाळे पूर्ण करण्याची परंपरा आहे गरोदर मातेचे. गडावरल्या दासी मासाहेबाकडे येऊ लागल्या आणि मासाहेबांना बोलू लागल्या, मासाहेब आम्हाला तुमचे डोहाळे पूर्ण करायचे आहेत. बोला मासाहेब, काय खावंसं वाटतंय, काय प्यावंसं वाटतंय, काय ल्यावंसं वाटतंय, बोला मासाहेब. मासाहेब बोलतात, हे पहा दासींनो, मी शहाजी राजांची पत्नी आहे, काही खाऊ शकते, पिऊ शकते, लिहू शकते, परंतु या गरीब रयतेकडं पाहून आम्हास काही खावं प्यावं ल्यावं वाटत नाही. मग मासाहेब डोहाळे नेमके तुम्हाला काय होत आहेत, काय डोहाळे होते गड्या माझ्या मासाहेबाचे, लक्ष देऊन ऐका. मासाहेब बोलतात, ते पहा दासींनो, अरे या देशामध्ये या देशामध्ये पाच पाच शाह्या उदायला आल्यात. आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बरीदशाही, पोर्तुगीज, डच, इंग्रज, वेगवेगळे लोक या देशामध्ये येतात, हिंदूंचे देवालय पाडले जातात. अशा घणाघाताच्या काळात आम्हास काय डोहाळे व्हावेत? मासाहेबांनी आपले डोहाळे सांगितले गड्या. मासाहेब बोलतात, हे पहा दासींनो, आम्हास घोड्यावरती बैसावे वाटते, आम्हास घोड्यावरती बैसावे वाटते, अंगामध्ये युद्ध करण्याची वस्त्र परिधान करावी वाटतात, डोक्यामध्ये जिरे टोप घालावा वाटतोय, एका हातामध्ये एका हातामध्ये तलवार घ्यावी वाटते, एका हातामध्ये तलवार घ्यावी वाटते, एका हातामध्ये ढाल घ्यावी वाटते आणि घोड्यावरती बसून शत्रूची मुंडके तलवारीनं सपा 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 कापावी वाटतात. हे माझ्या जिजाऊ मासाहेबांचे डोहाळे होते बा.
बरं का, घोड्यावरती बसून शत्रूची मुंडके तलवारीनं सपा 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 कापावी वाटतात. हे माझ्या जिजाऊ मासाहेबांचे डोहाळे. त्याचा परिणाम या महाराष्ट्राच्या महत् भाग्यानं या देशामध्ये एक सूर्यपहाट उदयाला आली. तिथी होती फाल्गुन वद्य तृतीया, तारीख होती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. शिवनेरी गडावरती माझं छत्रपती शिवाजी राज प्रगट झालं बुवा. एकच राजा इथे जन्मला
शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर माझ्या राजाची नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो, वा वा
माझ्या राजाची नाव गाजतय गड किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
हे गिरीशी करी किरीटा परी, गिरीशी करी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हारा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हारा गरजा शिवाजी राजा. गरजा शिवाजी राजा, गरजा शिवाजी राजा.
वा. शिवनेरी गडावरती माझ्या छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला. साऱ्या शिवनेरीच्या पायथ्या परिसरामध्ये वार्ता पसरली, शहाजी राजांना मुलगा झाला, शहाजी राजांना कुलदीपक झाला, शहाजी राजांना वंशाचा दिवा झाला. बातमी पसरली. हत्तीवरून साखर वाटण्यात आली म्हणतात, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. गडावरती पहिला कार्यक्रम पार पडला, बाळाचं नाव ठेवायचा. बरं का, गडावरती पहिला कार्यक्रम पार पडला, बाळाचं नाव ठेवायचा. गडावरल्या दासी मासाहेबाकडे येऊ लागल्या. मासाहेब, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये डोहाळे पूर्ण करण्याची परंपरा आहे. बोला मासाहेब, तुम्हाला काय खावंसं वाटतंय, काय प्यावंसं वाटतंय, काय ल्यावंसं वाटतंय? जिजाऊ मासाहेब बोलतात, हे पहा दासींनो, मी शहाजी राजांची पत्नी आहे, काही खाऊ शकते, काही पिऊ शकते, काही लेऊ शकते, परंतु या गरीब रयतेकडं पाहून आम्हास काही खावं प्यावं ल्यावं वाटत नाही. मग मासाहेब, तुम्हाला डोहाळे नेमके काय होत आहेत? मासाहेबांनी आपले डोहाळे सांगितले. हे पहा दासींनो, आम्हास घोड्यावरती बैसावे वाटते.
गडावरती पहिला कार्यक्रम पार पडला, बाळाचं नाव ठेवायचा. मासाहेब गडावरल्या दासी मासाहेबाकडे येऊ लागल्या, आपल्याला या बाळाचं नाव ठेवायचंय. पहिले दासी मासाहेबाजवळ आली, मासाहेब या बाळाचं नाव कर्ण ठेवा, कर्णासारखा उदाहरण घेईल. दुसरी दासी आली, मासाहेब या बाळाचं नाव भीष्म ठेवा, भीष्मासारखी भीष्म प्रतिज्ञा करेल. तिसरी दासी आली, मासाहेब या बाळाचं नाव अर्जुन ठेवा, अर्जुनासारखा धनुर्धारी निघेल. चौथी दासी आली, मासाहेब या बाळाचं नाव कृष्ण ठेवा, कृष्णानं जसा मामाचा काटा काढला तसं हे बाळ खानाचा काटा काढल्याशिवाय राहणार नाही. मासाहेब बोलतात, दासींनो तुम्ही जी नावं सुचवताय ती चुकीची आहेत असं मला म्हणायचं नाही, परंतु माझ्या अंतःकरणात एक वेगळं नाव आहे. बोला ना मासाहेब, काय नाव तुमच्या अंतःकरणामध्ये आहे? जिजाऊ मासाहेबांनी आपल्या अंतःकरणातलं नाव सांगितलं बरं का. नाव जर आवडलं तर जोराची टाळी वाजवायची नंतर. मासाहेबांनी आपल्या अंतःकरणातलं नाव सांगितलं. हे पहा दासींनो, हे पहा दासींनो, माझ्या पोटी जन्म घेतलेला आहे छोटंसं बाळ, माझ्या पोटी जन्म घेतलेला आहे छोटंसं बाळ. अरे ज्याला आयुष्यभर, ज्याला आयुष्यभर एका हातामध्ये ढाल घ्यायची, ज्याला आयुष्यभर एका हातामध्ये ढाल घ्यायची, एका हातामध्ये तलवार घ्यायची, ज्याला आयुष्यभर जीवाशी खेळायचे, ज्याला आयुष्यभर जीवाशी खेळायचे त्याचं नाव शिवाजी ठेवलं पाहिजे, शिवाजी ठेवलं पाहिजे, शिवाजी ठेवलं पाहिजे, शिवाजी ठेवलं पाहिजे. बाळाचं नाव शिवाजी ठेवलं जाते रे दादा. आणि तिथून पुढे माझ्या छत्रपती शिवबाराजांनी काय क्रांती या महाराष्ट्रात.
दिलं वचन महासाहेबान वचन पूर्ण करी, दिलं वचन महासाहेबान वचन पूर्ण करी, शिवराजा ग शिवराजा ग बसला घोडावरी, शिवराजा ग बसला घोडावरी, शिवराजा ग
वा शिवराजा ग,
शिवराजा ग बसला घोडा, बसला घोडा, बसला घोडावरी.
बाळाचं नाव शिवाजी ठेवलं जाते बघा. आणि तिथून पुढे माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी काय क्रांती केली महाराज. एक एक करत शेकडो मावळे माझ्या राजानं. पुणे जिल्ह्यामध्ये भोर नावाचा तालुका आहे, भोर तालुक्यामध्ये टिटेघर नावाचं गाव आहे, उंच डोंगरावरती रायरेश्वराचा दरबार आहे. शेकडो मावळे एकत्र केले, शेकडो मावळे माझ्या राजांनी एकत्र केले. एक एक मावळा राजांच्या समोर येत होता आणि राजांना साथ घालत होता. शेकडो मावळे रायरेश्वराच्या दरबारात शपथ घेण्याच्या हेतूने राजांनी एकत्र केले.
पहिला मावळा राजांच्या समोर आला. राजे उडवायची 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 राजे, सुलतानी सत्ता बुडापासून उडवायची राजे. दुसरा मावळा आला, राजे इथून पुढे जीवन जगायचंय राजे, वाघाचं जीवन जगायचंय, शेळीचं जीवन आम्हाला मान्य नाही. तिसरा मावळा आला, राजे इथून पुढे जीवन जगू राजे या महाराष्ट्राच्या माती करता, आणि मरू सुद्धा राजे या महाराष्ट्राच्या माती करता. काय मावळे होते महाराज, बरं का? शेकडो मावळ्यांनी रायरेश्वराच्या दरबारात शपथ घेतली. मावळे थोडेच लागतात पण निष्ठावंत लागतात. मावळे थोडेच लागतात, निष्ठावंत लागतात, बरोबर आहे. अलीकडं निष्ठावंतांचा वानवा झालाय. कोण निष्ठावंत कधी उष्टवंत होईन सांगता येत नाही. हो, निष्ठावंत कार्यकर्ते आता राहिले नाही. कोण कवा गुवाहाटीला जाईल, कवा काय कार्यक्रम होईल सांगता येत नाही. राजांनी मोजकेच मावळे एकत्र केलते. राजांचे मावळे किती होते? एका कवीच्या भाषेत सांगतो तुम्हाला, मुठभरच मावळे होते राजांचे, मुठभर, बरं का? मोठ्या भाऱ्या मावळे घेऊन लढला तो, दुश्मनांना भिडला. मावळे किती होते? मुठभर होते. पहा, मोठ्या भाऱ्या मावळे घेऊन लढला तो, दुश्मनांना भिडला. अफजल खान काय त्यान सिंहालाच पाडला. अफजल खान काय त्यान सिंहालाच पाडला. करीतो वंदन मी कुलदेवतेला, वीर शिवबा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुलदेवतेला, वीर शिवबा संभाजी राजाला.
करीतो वंदन मी शिवबाला,
ओ करीतो वंदन मी
शिवबाला. हो हो हो.
हम्म. किती मावळे होते राजांचे? मोठ्या भाऱ्या मावळे घेऊन लढला तो, दुश्मनांना भिडला. मोठ्या भाऱ्या मावळे घेऊन लढला तो, दुश्मनांना भिडला. अफजल खान काय त्या सिंहालाच फाडला. करीतो वंदन मी कुलदेवतेला, वीर शिवबा संभाजीरा जाला. शेकडो मावळे राजांनी एकत्र केले आणि स्वराज्याची निर्मिती केली. अनेकांचे जसे उपकार आहेत ना, तसे माझ्या छत्रपती शिवरायांचे तुमच्या आमच्यावरती फार मोठे उपकार आहेत. विठाला विठाला.
ढाला विठाला.
अ.